प्रत्येक लेकरू हे जगात आलं की आईबाबांच्या आयुष्यात आनंदाचं इंद्रधनुष्य घेऊन येतं. पण काही लेकरांचं इंद्रधनुष्य समाजाला सहज दिसत नाही. त्यांच्या हसण्यात, त्यांच्या शांततेत एक वेगळीच दुनिया दडलेली असते. ही कहाणी आहे त्या मुलांची, जी आपल्यासारखीच आहेत, फक्त त्यांचा प्रवास थोडा वेगळा आहे. ऑटिझम असलेल्या मुलांचा हा प्रवास सहज नसतो. कुणी बोलायला उशीर करतो, कुणाला गर्दीची भीती वाटते, तर कुणी आपल्या रंगात हरवून जातो. पण या छोट्या छोट्या अडचणींच्या पलीकडेही त्यांचं जग स्वप्नांनी, कल्पनांनी आणि निरागसतेने भरलेलं आहे.
नमस्कार, मी अंबिका टाकळकर, संचालक संस्थापक आरंभ ऑटिझम सेंटर. खरं तर आरंभ NGO सुरू करण्यामागचं कारण असं होतं की माझा स्वतःचा मुलगा श्रीहरी, जो की आत्ता 24 वर्षाचा आहे, तो ऑटिझम म्हणून त्याला डिटेक्ट झालं होतं 2000 साली, 2001 साली. आणि तिथून खरं तर आमचा हा प्रवास सुरू झाला ऑटिझम सोबतचा. त्याआधी ऑटिझम काय हे माहितीच नव्हतं. आणि खरं तर ऑटिझम एक प्रकारची डिसॅबिलिटी असते. त्यामध्ये आपण असं समजूयात की एक प्रकारची अवस्था असते की जी एकदा प्राप्त झाल्यानंतर आयुष्यभर ती राहते आणि त्याला कुठलंही क्युअर नसते किंवा ते बरं होत नाही. फक्त आपण ती जी आहे ऑटिझम आपण त्याच्यातलं सुधारू शकतो किंवा त्याची लेवल जी आहे ती वाढवू शकतो, चांगली लेवल वाढवू शकतो, त्या मुलांची स्किल्स वाढवू शकतो. ऑटिझम बद्दलचा पहिला, जसं मी सांगितलं की जो आमचा सहवास होता तो 2001 सालचा. मग तिथून सुरू झालं की ऑटिझमला समजून घेणं, त्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत. ऑटिझम हा 4 ते 5 प्रकारांमध्ये येतो, mild, moderate, border line, severe आणि सगळ्यात प्रोफाऊंड. आणि अजून एक खूप महत्त्वाचा प्रकार असतो तो म्हणजे की ॲस्पेंजर, ज्याच्यामध्ये अतिशय हुशार मुलं असतात की रेल्वेचा टाइम टेबल पाठ असतो त्यांना, कॅल्क्युलेशन्स खूप सुंदर करतात, पेंटिंग छान काढतात, गाणी पाठ असतात खूप सारी. तर अशा वेगवेगळी एखादी स्किल जी आहे ती खूप देणगी असते त्यांच्यासाठी आणि अशा प्रकारची पण मुलं ऑटिझममध्ये होतात. खरं तर असं म्हणतात की एखाद्या काय म्हणू आपण अम्ब्रेला जर घेतला किंवा छत्रीच्या आकारावरती ऑटिझम कुठेही असू शकतो, इतका तो व्यास प्रमाणामध्ये असतो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो. तर अशा प्रकारांनी जेव्हा आम्ही ऑटिझम सोबत डील करायला लागलो, माझ्या मुलासोबत काम करायला लागलो, करताना असं लक्षात आलं की ह्यांना सगळ्यात महत्त्वाची गरज असते ते थेरपीची. आणि ती थेरपी जर त्यांना प्रॉपर मिळाली तर त्यांच्यामध्ये छान बदल घडून येऊ शकतात. म्हणून मग त्यांना थेरपी चं प्रशिक्षण द्यायला सुरुवात करणं, त्यानंतर अनेक मुलांना स्पीच थेरपी, जसं सांगितलं मी, ऑक्युपेशनल थेरपी, बिहेवियर, स्पीच आणि ह्या सगळ्यातून त्यांची छान वाढ होते, डेव्हलप होते. 2011मध्ये साधारणतः आम्ही आरंभ ची सुरुवात केली. 2011मध्ये जेव्हा मी संभाजीनगर इथे आले तेव्हा ऑटिझमसाठी मराठवाड्यात कुठेही सेंटर नव्हतं, कुठेही काहीही नव्हत्या. आणि त्याच्यातून असं लक्षात आलं की ह्या मुलांसाठीची खूप गरज आहे, प्रत्येक वेळेला पुणे मुंबई जाणं शक्य नाहीये, म्हणून मग आपण ते सगळं इथे एका ठिकाणी आईला मिळावं ही त्यामागची इच्छा होती आणि मग त्याच्यातूनच सुरुवात झाली. आरंभ नाव का बरं, तर जिथे सगळ्या शक्यता संपतात तिथून एक नवीन सुरुवात होते, त्याला आपण आरंभ म्हणतो. मग आम्ही speech therapy, occupational therapy, sensory integration, yoga, dance आणि स्पेशल एज्युकेशन आणि एज्युकेशन अशा पद्धतीने काम सुरू केलं.
अली. ही प्ले थेरपी आहे. म्हणजे यामध्ये आता हा जो मुलगा आहे तर हा खूप पहिले टँट्रम्स करत होता, बसत नव्हता एका जागी. त्याला आपण थोडंसं प्रेसिंग, त्यानंतर 2-3 म्हणजे बॉल एक्सरसाइज वगैरे असं देऊन देऊन त्याला थोडंसं शांत केलंय. आता त्याला 1-1.5 महिना झालाय. आता तो म्हणजे मंकी बारवर बसायला लागलाय. तर आपण प्ले थेरपीनुसार जातोय सध्या. आणि प्ले थेरपीमध्ये मग समजा त्याला जे आवडती ती खेळणी आपण त्याला देऊन वेगवेगळ्या एक्सरसाइज वगैरे, समजा हँगिंग जे त्याला शांत करू शकतं, तर मी त्याला हँगिंग, त्याच्यानंतर थोडीफार प्रेसिंग आणि बॉल एक्सरसाइज अशा प्रकारचे एक्सरसाइज त्याला देते की जेणेकरून तो शांत होईल. फक्त त्याच्या कलेनुसार आपल्याला घ्यावं लागतं, कारण जर थोडंसं आपण त्याला फोर्स केला तर तो मग रडायला लागतो की मला करायचं नाही आणि घरी जाण्यासाठी फोर्स करतो. तर त्यामुळे त्याच्या कलेनुसार आपल्याला घ्यावं लागतं, मग तो शांत राहतो. 45 मिनिट्स मग त्याला थोडंसं खेळून त्या वेगवेगळ्या गेम्स आहे ते दाखवून त्याला मी ॲक्टिव्हिटी घेत राहते. हा जेव्हा इथे आला म्हणजे फक्त थेरपीसाठीच येतो हा. स्कूलमध्ये अजून बसत नाही, सोशल पण नाही आहे बिलकुल मुलांसोबत. आणि जेव्हा आला होता तेव्हा खूप हायपर होता, म्हणजे की मी जे म्हणाल तेच करायचं. जर त्याच्या मनासारखं होत नसेल तर तो आपल्याला बोच करणार, चावणार वगैरे. आणि पहिले स्टार्टिंगला जेव्हा तो आला होता तेव्हा थेरपी स्टार्ट केल्यानंतर तो तेच करत होता की आपल्या मागं धावत होता चावण्यासाठी वगैरे, बोच करायचा वगैरे. हे म्हणजे खूप त्याची हायपरिटी जास्त होती. त्याची हायपरिटी कमी करण्यासाठी आपण हे एक्सरसाइज वगैरे थोड्याशा ठरवल्या आणि त्यानुसार समजा केलं की तो ऐकत नव्हता, पण आपल्याला त्याला हे करायचं होतं की म्हणजे सूचना द्यायच्या होत्या की नाही, तू ऐकलं नाही तरी आम्ही हे करणार आहे. जबरदस्ती थोडंसं की त्याला ती समज यावी म्हणून की जर तू ऐकत नाही तर तुझं आम्ही का ऐकावं असं, म्हणजे कारण त्याचंच ऐकावं असं त्याचं एक हे की नाही मी जे म्हणाल तेच करायचं. तर त्याला थोडंसं फोर्स देऊन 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 थोडंसं आता शांत केलंय की तो आता एक्सरसाइज वगैरे करायला पहिले बॉलवर पण बसत नव्हता, तर आता बॉल एक्सरसाइजला पण तो प्रतिसाद देतोय चांगला.
काही नजरांमध्ये प्रश्न असतात, पण त्या नजरेत उत्तर शोधणं सोपं नसतं बरं का. आईबाबांच्या मनात रोज एकच प्रश्न घोळत राहतो, माझं लेकरू वेगळं आहे का? बाकी मुलांसारखं सहज का वागत नाही? पण हळूहळू लक्षात येतं, हे वेगळेपण हे त्यांच्या कमतरतेचं चिन्ह नाही, तर त्यांच्या खास प्रवासाची सुरुवात आहे.
मेरा नाम रजिया शेख. मेरे को 2 साल हो गए यहाँ काम पर लग के. इसको खाना नहीं आता तो मैं इसे खाना खिलाती. मैं पूरा दिन मतलब जो रहता है, ऑफिस का काम रहता है, बच्चों को कुछ काम रहता है, वो काम करना पड़ता है बच्चों का, बच्चों को टिफिन दो, उनके बैग देने पड़ते.
शांततेत, त्यांच्या हसण्यात, त्यांच्या नजरेत एक वेगळीच दुनिया दडलेली असते. ही दुनिया निरागसतेने, स्वप्नांनी आणि कल्पनांनी भरलेली असते. ऑटिझम असलेल्या मुलांचा हा प्रवास सहज नसतो. कुणाला गर्दीची भीती वाटते, कुणी बोलायला उशीर करतो, तर कुणी आपल्या कल्पनांच्या रंगात रमवून जातो. पण या छोट्या छोट्या आव्हानांच्या पलीकडेही त्यांचं जग खूप मोठं आहे बरं का. एका लेकराने पहिल्यांदा आई म्हणून हाक मारली, कुणीतरी चमच्याने स्वतः खायला सुरुवात केली, तर कुणीतरी पहिल्यांदा मित्राचा हात धरला. हे क्षण लहान असले तरी पालकांच्या डोळ्यातून वाहणारं पाणी आनंदाचं असतं, स्वाभिमानाचं असतं.
नमस्कार, माझं नाव निलिमा वावरे. मी स्पेशल एज्युकेटर म्हणून काम करते. मला या क्षेत्रात 10 वर्ष झाली आहे. मी आरंभामध्ये पण एक 4 वर्ष झाली काम करते आहे. तिला मुलांना मी शिकवते सोपी बेरीज, सोपी अंकगणित, सोपे शब्द लिखाण आणि वाचन. म्हणजेच फंक्शनल अकॅडमिकमध्ये त्यांना आपण ह्या सोप्या लिहिणे आणि वाचणे शिकवतो ह्या वर्गामध्ये. प्लस त्यांचे सोशल ADL जे गोल असतील किंवा त्यांच्या वयानुसार जे जे त्यांना अचीव करायचं आहे.
मनात प्रश्न येतो, आता पुढे काय? पण हळूहळू लक्षात येतं की ही लेकरं वेगळी नाहीत तर खास आहेत. त्यांचा प्रवास थोडा वेगळा आहे, पण तोही तितकाच सुंदर आहे. फक्त त्यांना लागतो संयम, समजूत आणि न थांबणारा आधार. या मुलांच्या जीवनात शिक्षक, थेरपिस्ट आणि आईवडील हे खांद्याला खांदा लावून उभे राहतात. ते त्यांना हसणं शिकवतात, चालणं शिकवतात, बोलणं शिकवतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवतात. हा प्रवास एका दिवसाचा किंवा महिन्याचा नसतो, हा असतो वर्षानुवर्षाचा प्रवास आणि या प्रवासात प्रत्येक छोटं पाऊल म्हणजे मोठं यश असतं.
नमस्कार. हा भावेश बारुका हा माझा स्टुडंट आहे. तर याला ऑटिझम आहे. ऑटिझममध्ये साधारणतः मुलांना खूप सेन्सरी इश्यूज असतात. त्याच्यामध्येच आपण मुलांना सेन्सरी म्हणजे काय, तर आपण मुलांना स्टिम्युलेशन करणं, सेन्सरी स्टिम्युलेशन. भावेश रुको. तर आपण मुलांना ही आहे सेन्सरी मॅट, याच्यावरतून आपण मुलांना सेन्सरी देतो, म्हणजे जेणेकरून त्या मुलांना सेन्सरी मिळेल. आणि याच्या सेन्सरीमध्ये दोन प्रकार आहेत ह्या मॅटमध्ये, एक सॉफ्ट आणि एक हार्ड. दाखवायचं झालं तर ही हार्ड आहे आणि ही सॉफ्ट आहे. तर ऑटिझमच्या मुलांना दोघांनाही हार्ड आणि सॉफ्ट ह्या सेन्सरीची खूप गरज असते.
आज समाजाला एकच संदेश देण्याची वेळ आली आहे. ऑटिझम म्हणजे आजारपण नाही, ही आहे जगाकडे बघण्याची एक वेगळी दृष्टी. जसा प्रत्येक फुलाचा सुगंध वेगळा असतो, प्रत्येक रंगाची छटा ही वेगळी असते, तसंच या लेकरांचंही व्यक्तिमत्व अगदी वेगळं आहे. तेही आपल्यासारखेच आहेत, त्यांच्याही डोळ्यात स्वप्न आहेत, फक्त आपण ती ओळखायची आहेत, समजायची आहेत आणि स्वीकारायची आहेत.
सांग, तुला काय वाटतं आरंभमध्ये? तू कधी येतोस आरंभला? किती वाजता येतोस?
9 9 9 5.
9 वाजता.
माझं नाव विजयश्री जाईबहार. मी इथे आरंभ क्रिएशनमध्ये एक व्होकेशनल टीचर म्हणून काम करते. तसंच माझ्याबरोबर राजश्री दाभाडे आहे, ती माझी असिस्टंट टीचर आहे. तसंच तुम्ही बघू शकता आरंभच्या मुलांनी तयार केलेल्या दिवाळीसाठीच्या छान छान वस्तू, जसं पंती आहे, वॅक्स कॅन्डल आहेत सेंटेड. तसेच आमच्याकडे गिफ्ट हॅम्पर आहेत दिवाळीसाठी. आमच्याकडे हा किरण नावाचा विद्यार्थी आहे, जो अगदी सुरुवातीपासून आहे आमच्याकडे, तो आज आमच्याकडे एम्प्लॉय म्हणून काम करत आहे. तसाच श्रीहरी टाकळकर अंबिका मॅमचा मुलगा आहे, तोही अगदी लहानपणापासून आमचा श्री गणेशा आरंभ तिथूनच सुरुवात झाली आहे. हाही सिद्धेश रेवलकर, तोही आमच्याकडे स्टुडंट म्हणून होता आधी, आता एम्प्लॉय म्हणून आहे. सागर हाही स्टुडंट आहे आणि 12वीची एक्झाम दिली, छान उत्तमरित्या तो आरंभमध्ये काम करतो. हा गौरी शंकर थोडा आहे स्लो, पण आर्ट झोनच्या कामात खूप छान मदत करतो. प्रसाद गायके हाही आधी खूप लाजाळू होता, आता छानपणे आय कॉन्टॅक्ट पण देतो आणि छान व्होकेशनलमध्ये काम करतो.
आम्ही सगळ्यांनी मुलांनी पणत्या तयार केल्या.
आता टाळ्या वाजवा सगळे.
आम्ही सगळ्यांनी पणत्या तयार केल्या.
त्यानंतर मग मुलं मोठी होत गेली, मग त्यांच्या हाताला काहीतरी काम मिळायला पाहिजे म्हणून व्होकेशनल सेंटरची स्थापना झाली, ज्याला आम्ही आरंभ क्रिएशन म्हणतो. त्यामधून अनेक उलाढाली मुलांच्या हाताला काम मिळालं, त्यांना रोजगार प्राप्त झाला, त्यांना आर्थिक आपण मदत देऊ शकतो. सो त्यांचा आत्मविश्वास वाढला, त्यांच्या आई वडिलांचा आत्मविश्वास वाढला की माझा मुलगा जाऊन काहीतरी कमवतो, ही जी गोष्ट आहे ती. त्यानंतर सगळ्यात मोठं पुढचं जे होतं की ते निर्माण झालं ते म्हणजे की आता ह्या मुलांचं आमच्या नंतर काय, हा जो प्रश्न होता त्याच प्रश्नाला उत्तर शोधण्यासाठी म्हणून मग आम्ही आता वाळूज जवळ आपण एक 2 एकर जागा घेतली आहे, तिथे आपण कन्स्ट्रक्शन चालू केलंय. आता शाळा आणि एक 25 मुलांचं हॉस्टेल आपण बांधून आपलं होतंय आणि डिसेंबर पर्यंत आपण शिफ्ट होऊ. तर अशा प्रकारच्या मुलांसाठी, ऑटिझमच्या मुलांसाठी असणारं हे महाराष्ट्रातलं पहिलंच संस्था आहे की जी हॉस्टेल सुरू करणार आहे किंवा निवासी सुरू करणार आहे. तर अशा प्रकाराने हे सगळं काम चालू आहे. अनेक मुलं खूप छान घडली आहेत. आतापर्यंत जवळपास 10 एक मुलं बाहेर जाऊन काम करतायत. खूप मुलांना आपण रोजगार देऊ शकलो. आत्ता आमच्याकडे व्होकेशनलमध्ये 25 मुलं छान प्रकाराने काम करतात. काही मुलांनी स्वतःचे व्यवसाय उभे केलेत. अनेक मुलं, जसं आमच्याकडचा एक मुलगा आहे की त्याने आर्ट आणि क्राफ्टमध्ये अगदी कला महाविद्यालयातून डिग्री घेतली आणि तो स्वतःच्या पेंटिंग्स करतो आणि विकतो. सो हे जेव्हा आपण हे सगळं बघतो त्यावेळेला यांच्या मुलांसोबत येणाऱ्या अडचणी आहेत किंवा पालकांसोबत येणाऱ्या अडचणी आहेत, तर त्याच्यावर मात करायला नक्कीच हुरूप मिळतो. सगळ्यात महत्वाचं जे असतं की या मुलांच्या पालकांसोबत संवाद साधणं आणि सगळ्यात महत्वाचं आईसोबत, ते खूप गरजेचं असतं. कारण जोपर्यंत आई त्या मुलाला ऍक्सेप्ट करत नाही, स्वीकार करत नाही, तोपर्यंत पुढे मूल स्वीकारलं जात नाही आणि त्याच्यात प्रगती होत नाही.
आरंभ इन्स्टिट्यूट ऑटिझम सेंटरसारख्या संस्थांचा प्रयत्न हाच आहे, या मुलांचा प्रवास सोपा करणं, त्यांना समाजात मिसळायला मदत करणं, त्यांना आत्मविश्वास देणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना तूही इथलाच आहेस हे जाणवून देणं. ही फक्त काही मुलांची कहाणी नाही, ही हजारो कुटुंबांची कहाणी आहे. ही कहाणी आहे प्रेम, संयम आणि विश्वासाची. ऑटीझम ओळखा, समजा, स्वीकारा, कारण प्रत्येक लेकरात एक वेगळंच इंद्रधनुष्य आहे जे समाजाने डोळे उघडले की नक्कीच दिसेल. आरंभ ऑटिझम सेंटर, जेथे प्रत्येक लेकराच्या वेगळेपणाला दिला जात आहे समाधान, आधार आणि नवा उजेड. धन्यवाद.